ग्रस्तही ते ते बहुत जमती, किती म्हणून वर्णावे.
कुंभमेळ्यासी संत जे येती, तयासी काहीच न लागे गणती. ग्रस्तही ते ते बहुत जमती, किती म्हणून वर्णावे.
मुख्य आती षडदर्शन, जंगम जेवढा आणि ब्राह्मण, जोगी कलंदर संन्यास लक्षण, षडदर्शन हे आसते.
मुख्य असती षडदर्शन, जंगम सेवडा आणि ब्राह्मण, जोगी कलंदर संन्यास लक्षण, षडदर्शने असती.
षडदर्शन जंगम शेवडा आणि ब्राह्मण, जोगी कलंदर संन्यास लक्षण. वेगळाले पंथा फुले तापिती, दाविती आपुले धर्माची महती, अन शिष्य शाखा वाढविती, पंथ आपुला वाढवावया.
वेगळाले पंथ आपुले स्थापिती, दाविती आपले धर्माची महती, शिष्य शाखा वाढविती, पंथ आपुला वाढवावया.
जंगम म्हणते श्रेष्ठ महादेव, ब्राह्मण म्हणते श्रेष्ठ वैष्णव, जोगी म्हणते आदिनाथ देव, एकमेकाचा मेळ नसे.
जंगम म्हणते श्रेष्ठ महादेव, ब्राह्मण म्हणते श्रेष्ठ वैष्णव, जोगी म्हणते आदिनाथ देव, एकमेकाचा मेळ नसे.
अनेकाचे मत मतांतर, भिन्न भिन्न असती प्रकार, मानिती देव मूर्ती साकार, निष्ठा ठेविले सो इच्छे.
अनेक असती मत मतांतर, भिन्न भिन्न असती प्रकार, मानिती देव मूर्ती साकार, निष्ठा ठेविले स्वइच्छे.
सौर गणेशाने शाक्त, वैष्णवानुभाव जैने मते अनेक, बुद्धिबळाचे असती प्रेरक, मत मतांतरे वाढविती.
सौर गणेशाने शक्त, वैष्णव अनुभव जैन मते अनेक, बुद्धिबळाचे असती प्रेरक, मत वाढविती.
पाहते वेदशास्त्राचे वाक्य, पुराणाचा करती विवेक, शास्त्राची पाहुणे अनुभविक, लोक मानती गुरुभक्ती, गुरु विनवी तसे कोणाची गते, परिसरळ पंथ सोडून जाती, आडमार्ग कंटक वना.
सर्वत्र मानिती गुरु भक्ती, गुरु विनवितसे कोणासी गती, परी सरळ पंथ सोडून जाती, आडमार्ग कंटक वना.
गुरु ही पदवी श्री दत्तात्रया वाचून, नसे तुझे दैवताची जाण, जैवी दरिद्र्याची न शोभती भूषण, रत्न जडित कोंदणी पै.
गुरु दत्तात्रेया वाचून, नसे तुझे दैवतासी जाना, जेवी दरिद्र्यासी न शोभती भूषण, रत्न जडित कोंदणी पै.
ही पदवी श्री दत्तात्रय वाचून नसे
नाव ठेविले सूर्यभानो, कोचके पडते उभय नयनो, काठी आधार चाले तनु, डोळ्याची काय दिसे चिना.
नाव ठेविले सूर्यभानू, कोचके पडले उभय नयनो, काठी आधार चाले तनु, डोळ्यासी काही दिसे ना.
नाव ठेविले गंगाबाई, प्रजे लागी उदक शोभित जाई, नमिले जल चूळ भरणे सये, काय उपयोग तया नामाचा.
नाव ठेविले गंगाबाई, त्रसे लागे उदक शोधित जाये, नमिले जळ चुळ भरणे सही, काय उपयोग तया नामाचा.
रसे लागे उदक शोधित जाई, देवी दैवता चीच गुरु म्हणती, अज्ञान दशे माझे बुडती, दैवता पासी नसे शक्ती, जीर्ण उद्धार करावया.
देवी दैवतासीच गुरु म्हणती, अज्ञान जसे माझी बुडती, दैवतापासी नसे शक्ती, जीर्णोद्धार करावया.
नाम तरती असावी करणी, पाप क्षालन होते नामाने, तेची स्मरावे नाम जाणुनी, तरीच लाभ होय तया.
नामस्मरणे करणी पापशालन होते नामाने, तेची समरावे नाम जाणोनी, तरीच लाभ होईल या.
ऐसा अधिकार दत्त प्रभू वाचून नसे अन्य देवी दैवता कारण, चुकून जाती पंथ जाणून केवी मजल गटे तया.
ऐसा अधिकार दत्त प्रभू वाचुना, नसे अन्य देवी देवता कारणा, चुकून जाती पंथ जाणुना, केवी मजल घटे तया.
ऐसिया प्रकारे जमती जना कुंभमेळ्याची करावया स्नान, बहुतची मिळते मंडळीची मंडन, प्रयाग तीर्था माझी पै.
ऐशिया प्रकारे जमती जना, कुंभमेळ्यासी करावया स्नान, बहुतची मिळते मंडळीचे मंडन, प्रयाग तीर्था माझी पै.
जुनाट योगी अति विरक्त, जटाजुट भस्म अंगाची चर्चित, पायी खडावा चटचट वाजत, विराजती साधू तये स्थाने.
योगी असती विरक्त, जटाजूट भस्म अंगासी चर्चित, पायी खडावा चट चट वाजत, विराजती साधू ते स्थानी.
वैरागियाचे उतरती संभार, महातेजस्वी तयाचा प्रकार, तयाची स्नानाचा मानाधिकार, म्हणून मेळ्याची ते येती.
उतरती संभार, महातेजस्वी तयाचा प्रकार, तयासी स्नानाचा मानाधिकार, म्हणून मेळासी येते.
उदासी जनाची मांदियाळी मिळूनी, येतात कुंभ मेळ्या लागुनी, जेवी तयाची असे नेमणे, तेवी मानाधिकार स्नानाचा असे.
उदासी जनाची मांदिया मिळोनी, येताती कुंभ मेळ्या लागुनी, जेवी तयाची असे नेमनी, तेवी मानाधिकार स्नानाचा असे.
महापुरुष नागे निर्वाण, वस्त्रभूषणाचा अधिकार निषेध जाणून, करावया भागीरथीचे स्नान, लगबग धावताते.
महापुरुष नागे निर्वाण, वस्त्रभूषणाचा अधिकार निषेध जाण, करावया भागीरथीचे स्नान, लगबग धावताती.
जयाची देवी असे म्हणती, देवी आपुले भूषणे मिरवती, अश्वगज पालक्या विराजती, चमकती सतेज लकलकीत.
जयाची देवी असे म्हणती, देवी आपुले भूषणे मिरविती, अश्वगज पालख्या विराजती, चमकती तेज लखलखीत.
छत्र चामरे डुलताती, अब्दागिरी निशाणे फडकविते, डंका भेरी तुतारे वाजविती, शंख ध्वनी होताते.
छत्र चामरे डुलताती, अब्दागिरी निशाणे फडकाविती, डंका भेरी तुतारे वाजविती, शंखध्वनी होतासे.
ऐसी या प्रकारे जमती तया ताणी, राऊट्या डेरे देती भागीरथी स्थाने, वाळवंटी उभारी ते मंडवे तया ताणी, निशाणे फडकती वायू वेगे.
या प्रकारे जमती तया स्थानी, राहुट्या डेरे देती भागीरथी स्थानी, वाळवंटी उभारीते मंडवे तया स्थानी, निशाणे पड
ते रथ म्हणून निघाला ते अल्प वयात, नामा निदान गंगा गिराथे.
श्री गुरुचाचे परम भक्त, संस्कृताभ्यासाची झाला रत, म्हणून निघाला अत्यल्प वयात, नामानिदान गंगा गिरासे.
तो राहतो श्री क्षत्र काशीपुरी, विद्याभ्यासाची करीतो तयारी, निर्वाणा काड्या माझी चरणे करे, ग्रीवाण वाचा संपादिताचे.
तो राहतो श्री क्षत्र काशीपुरी, विद्याभ्यासाची करीतो तयारी, निर्वाणा खाड्या माझी सेने तरी, गिरवाण भाषा संपादितासे.
तया समजली असे मात, श्री गुरुरा झाले प्रयागी कुंभ मेळ्यात, म्हणून तो येताचे धावत, श्री गुरु दर्शन घ्यावयाचे.
तया समजली असे ही मात, श्री गुरु राजाले प्रयागी कुंभ मेळ्यात, म्हणून तो येतासे धावत, श्री गुरु दर्शन घ्यावयासे.
प्रयाग तीर्था माझी येऊनी, आनंदा काढा आहे कवण्या स्थानी, तोची काढतसे प्रयत्न शोधुनी.
प्रयाग तीर्था माझी येऊनी, आनंदाकार आहे कोण्या स्थानी, तोची गाडी तसे प्रयत्न शोधुनी, म्हणे श्री गुरुराजा येत येते.
आयसे काढिले स्थान शोधुने श्री गुरु राज देखुनी बहु आनंद माने दृढ धरती चरण ते दोन्ही सद्भावे चरण निघतसे.
ऐसे काढिले स्थान शोधुनी, श्री गुरुराज देखुनी बहु आनंद माने, दृढ धरितो चरण ते दोन्ही, सद्भावे चरणारी गतसे.
देवी चुकली आणि जनक जननी बाळ इंडो लागे देवी राणो राणी प्राप्त होता तया जनक जननी दोष होता ते बाळकाचे.
देवी चुकली निज जननी, बाळ हिंडो लागे देवी रानू राणी, प्राप्त होता तया जनक जननी, दोष होता से बाळकाचे.
किंवा बाळक हरणीची चुकले वनो वने फिरता अत्यंत श्रमले माता देखुनी तयाचे मन आनंदले देवी गती येते.
अत्यंत श्रमले, माता देखुनी तयाचे मन आनंदले, देवी गते.
तयाचे देवी आनंद होतसे मानसी परमभक्त गंगा गिरबुवा असे.
सातक पक्षी समरितो मेघासी मिळे, उदक पान करावयास यासी, देवी आनंदासे मनासी, परमभक्त गंगागिर बुवासे.
चंद्राची देखून आनंद तो चकुर केव्हा वेल अमृताची धार ते प्रासोने अमृत परिकर चकोर पक्षी आल्हादती.
चंद्रासी देखोनी आनंद तो चकोर, केव्हा स्रवेल अमृताची धार, ते प्राशोनी अमृत परिकर, चकोर पक्षी आल्हादती.
आयसे प्रेमळ सद्भक्त होऊन करीतो श्री गुरुची साष्टांग नमन उभा टाकला पुढे कर दोय जोडून स्तुती आणि स्तोत्रे गा. नमनः वाहन जाणामि न जाणामि तो अर्चनम पूजा चैव न जाणसी क्षमता परमेश्वर तोत्पूजिता मया देहे परिपूर्ण तदस्तु भे गत दुःख गत दारिद्र्यमेवंच अगला सुख संपदे पूजांस श्री गुरु राज दर्शनातः.
मंच अगत सुख संपत्ती पूजांस
नमन न जानामि न जानामि त्वार्चनं पूजा सैत्व न जानामि क्षमता परमेश्वरं यत् पूजिता माया देव परिपूर्ण तदस्तु ते.
श्री गुरु श्री नमना विनवी तो कर जोडून होऊन लीन मनामध्ये करावे आज्ञापन दास सेवेची उभा असे.
ऐसे कर जोडणी श्री गुरुसी नमना विनवितो कर जोडो होऊनी आना मने मज करावे अज्ञानपण दास सेवेसी उपासे.
आजी मज आनंदाचा सुदिन उगवला, श्री गुरु दर्शनाचा लभ्य लाभ झाला, अंतकरणीचा भाव पुरला, लीन चरणी झालाचे.
आजी मज आनंदाचा सुदिन उगवला, श्री गुरु दर्शनाचा लभ्य लाभ झाला, अंतकरणीचा भाव पुरला, लीन चरणी झाला से.
शुद्ध सडी निर्मळ अंतकरण, नसे दुष्ट भाव महामळीन, सत्य हृदयांतर शुद्ध जाणून बोलते श्री गुरु तयाचे.
शुद्ध सोनी निर्मळ अंतकरण, नसे दुष्ट भाव महामळीन, सत्य हृदयांतर शुद्ध जाणून बोलते श्री गुरु दयासी.
तुम्ही बाळ सद्गुणे परमचतुर, राहावे यात्रेची आमुचे बरोबर, यात्रा संपदा करावा प्रकार, आपुले म्हणता जोकाचे वचना भोजन प्रकार चालवितसे.
ऐसे ऐकता श्री गुरुचे वचन, सर्व दोष माळवले गंगागिर बुवाचे अंतकरण, करीतो साहित्य जमवून भोजन प्रकार चालवीतसे.
कुंभ संक्रांतीचे दिनी गडबड होताचे त्रिवेणी स्थाने, करती स्नान मामुनी मानाधिकारी अति जया.
गौरवर्ण कांती दिसे निर्मळ, ते.
गंगागीर बुवासी श्री गुरु म्हणते.
रावयाचे मिष्टान भोजन साधुजनाचे आमंत्रण दिले.
गंगागीर बुवानी आता वंदन करुणा,
करेली करुणाईले सामना
रावयासी मिष्टान भोजन, साधुजनासी आमंत्रण दिले.
बहुपाटाची मग करून तयारी बोलाविले भोजन साधू संत अधिकारी. महात्मा दिगंबरा अनुसया माऊली दिगंबरा.
अनुसया माऊली दिगंबरा, अनुसया माऊली दिगंबरा.
दिगंबरा
दिगंबरा ओ देव दत्त दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा हो देव दत्त दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा हो देव दत्त दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा हो देव दत्त दिगंबरा. अनुसया माऊली दिगंबरा, अनुसया माऊली दिगंबरा, अनुसया माऊली दिगंबरा, अनुसया माऊली दिगंबरा.
सद्गुरु
महाराज की जय.